Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. भंडारा येथील भोंडेकर शैक्षणिक क्रीडा व सामाजिक शिक्षण संस्थेच्या वतीने सिरसी परिसरातील नवनिर्मित भोंडेकर मेडिकल एज्युकेशन परिसरात आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या वतीने नुकतेच 2 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सदर कार्यक्रमाला शक्ती कपूर, आदित्य पंचोली आणि पद्मिनी कोल्हापुरे या दिग्गज अभिनेत्यांनी हजेरी लावली होती. यावेळी परिसरातील नागरिकांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यवतमाळ येथील जामनकर नगरातील विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली. तसेच पतीसह नातेवाईकांनी परस्पर अंत्यविधी उरकण्याचा प्रयत्नही केला. मात्र 112वर तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी अंत्ययात्रा थांबवून पंचनामा केला असता या विवाहित महिलेची गळा आवळून हत्या केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. दक्षिण मुंबईसाठी भाजपाने आतापासूनच मोर्चेबंदी सुरू केली आहे. या मतदारसंघातील मराठी मतासाठी भाजप विशेष तयारी करत आहे. भाजपाकडून चेहऱ्याची पडताळणी केली जात आहे. दक्षिण मुंबईतील मतदारांचा अभ्यास केला तर भाजप मनसेने परस्पर सहकार्याने निवडणूक लढविल्यास ठाकरेंचा बालेकिल्ला सर करणे भाजपासाठी सहज शक्य होईल. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्यांना घेऊन बहुजन सोशलिस्ट रिपब्लिकन पार्टीच्या वतीने गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त गावाचे भूमी अधिग्रहण कायदा 2013 नुसार पुनर्वसन, रोजगार, नोकरी, बॅकवॉटर यांमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई तसेच घरे व शेती हक्क शेवटी शिष्टमंडळाच्या वतीने मागण्याचे भंडाराचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी करण्यात आलेल्या सर्वेक्षणावर राज्यभरातून हरकती आणि सूचना मागविण्यात आल्या होत्या. या हरकती आणि सूचना ईमेल अकाउंटवर 13 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीत मागविण्यात आल्या होत्या. या हरकती आणि सूचनांच्या आधारे राज्य मागासवर्ग आयोगाच्या उपसमितीने तयार केलेला अहवाल प्राप्त झाला आहे. मागासवर्ग आयोगाकडून राज्य सरकारला मुख्य अहवाल बरोबरच हा अहवाल ओपिनियन पोल म्हणून सादर करण्यात आला. या अहवालाच्या आधारे मराठा समाज मागास असून मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस आयोगाने अध्यक्ष न्यायाधीश संदीप शुर्के यांनी केली आहे.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गरिबीचा फायदा घेत धर्मांतराचा प्रयत्न सुरू असलेल्या अनेक घटना ahmednagar जिल्ह्यात घडत आहेत. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीच्या अंगात सैतान आहे, तो काढावा लागेल असं सांगत त्यांना धर्मस्थळी बोलावून एक महिन्यापासून अत्याचार केला जात असल्याची खळबळजनक घटना सोनई गावाजवळ घडत आहे. पाचवीत शिकणाऱ्या मुलींना अत्याचाराची वाच्यता जर केली तर आई आणि आजी मरून जाईल अशी भीती घालण्यात आली होती. मात्र हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांमुळे हा प्रकार समोर आला आहे. सगळ्या देशाला माहीत आहे की राष्ट्रवादी पक्षाची स्थापना कोणी केली, तरी सुद्धा पक्ष दुसऱ्यांना देणं हा अन्याय आहे, आयोगाचा निर्णय अन्यायकारक आहे अशी टीका शरद पवार यांनी केली. याविरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आहोत असे देखील त्यांनी म्हटले. त्यांच्या टीकेवर छगन भुजबळ यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय कायद्याला धरून आहे की नाही त्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जात आहेत. सुप्रीम कोर्टात न्यायाधीश बसले आहेत, कायदेपंडित बसले आहेत, ते ठरवतील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय उत्तर घ्यायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे असे ते म्हणाले. दक्षिण मुंबई लोकसभा या मतदारसंघासाठी मागील 4 महिन्यांपासून भाजपाला उमेदवार मिळत नाही. ते इकडे तिकडे बघत आहेत, एकमेकांचे सहकार्य घेत आहेत. मनसे सुद्धा तिथे निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. भाजपाला म्हणतात की आम्हाला पाठिंबा द्या, अरविंद सावंत यांचे काम चांगले आहे, लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे कोणीही येऊ द्यात असे शिवसेना ठाकरे गटाचे सचिन आहिर यांनी म्हटले आहे. पिंपरी चिंचवडमधील एक स्टंटबाजीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. धावत्या चारचाकी गाडीच्या टपावर बसून हा तरुण स्टंटबाजी करताना व्हिडिओमध्ये दिसला होता. या 2 स्टंटबाजांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून कार देखील जप्त केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.